अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग करून तिच्याकडे पाहून अश्लील हावभाव करून विनयभंग केला. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी दोघांवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. हा प्रकार डिसेंबर 2023 ते शनिवार 16 तारखेला सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान हडपसर परिसरातील वैदवाडी येथे घडला आहे. याबाबत 17 वर्षाच्या पीडित मुलीने रविवारी 17 तारखेला हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून अविनाश शंकर आलकुंटे वय 35, सुनील शंकर आलकुंटे वय 40, दोघे राहणार शंकरमठ आलकुंटे वस्ती वैदवाडी हडपसर यांच्यावर IPC 354, 354 अ ड, 452, 509, 506, 34 सह पोक्सो ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अविनाश आलकुंटे याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी पीडित तरुणीचा डिसेंबर 2023 पासून वारंवार पाठलाग केला. शनिवारी सायंकाळी मुलगी तिच्या घरी जात असताना आरोपी अविनाश याने मुलीकडे पाहून अश्लील हावभाव करून घाणेरड्या आवाज काढले. तसेच तिला काडीने टोचून तिच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. मुलगी घरात एकटी असल्याचे पाहून आरोपीने तिच्या घरात जबरदस्तीने घुसून तिच्यासोबत अश्लील बोलून विनयभंग केला. तसेच तिला धमकी दिल्याने फिर्यादीत म्हटलं आहे. पुढील तपास पोलीस करतायत.